shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एका वर्षामध्ये एकूण चोवीस ekadashi असतात आणि ही वर्षातील शेवटची ekadashi आहे. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. एकादशीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ekadashi तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि यंदा ekadashi ही पाच एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi तिथी गुरुवारी चार एप्रिल रोजी दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून संपेल. उदय तिथीनुसार पाच एप्रिलला पापमोचिनी एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. पापमोचनी एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर मोक्षाची प्राप्ती देखील होते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होईल. आणि म्हणूनच आपल्याला पापमोचिनी एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची, ज्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून तर आपल्याला मुक्तता मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ती दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य, त्याचबरोबर पितृदोषसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवा म्हणू शकता, जी प्रत्येकाने एकादशीच्या दिवशी गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा कामधेनू गायीच्या रूपामध्ये समुद्रमंथनातून झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता आणि म्हणूनच जे आहे गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे, अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी आहे. गोसेवा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते. गायीची सेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गायीचं स्थान जे आहे ते देवापेक्षाही वरचे आहे. आणि साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आप अशा विशेष तिथीला आपल्याला सुद्धा आवर्जून गोसेवा ही करायची आहे. आपल्याला पापमोचनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, स्नान करायची आणि त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची. आपल्याला काय करायची, घरात सगळ्यात पहिली एक पोळी आपल्याला तयार करायची आहे. त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हळदसुद्धा लावायची. हळद लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी दारिद्र्यता आहे ती नष्ट होते, त्याचबरोबर आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. आणि आपल्याला थोडंसं गूळसुद्धा त्या पोळीला लावायचं आहे. गूळ लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हे निर्माण होत असतो. तर अशी आपल्याला पोळी ही तयार करायची आणि ही पोळी जी आहे आपल्याला गाईला खायला द्यायची. आता ही सेवा तुम्ही तुमच्या घरी गाय असेल तर तिथेसुद्धा करू शकतात किंवा एखादा गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेमध्ये कुठेही तुम्हाला गाय ही दिसणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गाईजवळ जायच्या अगोदर आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर आरतीचं एक ताट घ्यायचं आहे आणि ही गूळ लावलेली पोळी जी आहे ती आपल्याला गाईजवळ घेऊन जायची आहे. सगळ्यात पहिला गाईच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर आपल्याला गाईचं औक्षण करून घ्यायचं आहे. तिला हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर पिवळ्या झेंडूचं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही पोळी जी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या हातामधनं गाईला खायला द्यायची आहे. कारण जेव्हा गाय आपल्या हातामधनं ही पोळी खाते आणि तिची जीभ आप-, जेव्हा आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या हातामध्ये असणारं जे दारिद्र्य ते नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला पोळी खायला दिल्यानंतर गाईला थोडंसं पाणीसुद्धा आवर्जून प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा मारताना तुम्हाला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि त्याचा टिळा जो आहे तो आपल्या कपाळावर लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरीसुद्धा ही माती घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्याने टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला गोमातेला बोलायच्या आहेत किंवा इतरही तुमच्या कोणत्या इच्छा असतील, मनोकामना असतील त्या आपल्याला गोमातेला बोलायच्या आहेत. जसं की जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा तुमच्या घराबद्दल, तुमच्या मुलांबद्दल किंवा तुमच्या पतीबद्दल ज्या पण तुमच्या इच्छा असतील त्या आपल्याला गोमातेला मनोभावे बोलायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला ही गोसेवा करायची आहे. नक्की करून पहा. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, दुःख, संकटही दूर होतात. आणि पापमोचनी एकादशीच्या दिवशी जर आपण ही गोसेवा केली तर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.